नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान संदर्भामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याच्या भरती निघत आहेत. सर्व काही जिल्ह्यांच्या भरती ज्या निघालेल्या आहेत त्या आपल्या व्हिडिओवरती आपण प्रकाशित करत आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्या भागामध्ये आपण वर्धा इथं वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे हे पद भरलं जाणार आहे. तर याच्यामध्ये बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान वर्धा इथं कोणतं पद भरलं जाणार आहे, तर इथं बघा लेडी MBBS medical officer एक जागा आहे, लॅब टेक्निशियन एक जागा आहे आणि फार्मासिस्ट करता बघा आम्हाला कालच एक कॉमेंट आली होती, फार्मासिस्ट पदाकरता काही वॅकन्सी आहे का? तर फार्मासिस्ट पदाकरता बघा 2 वॅकन्सी आहेत आणि MBBS पदाकरता 2000 रुपये प्रतिदिवस वेतन राहील. तसेच लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट यांच्याकरता 600 रुपये प्रतिदिवस हे वेतन राहील. त्याच्यामध्ये बघा जॉब लोकेशन जे आहे ते MBBS medical ऑफिसरसाठी तालुका आर्वीमध्ये आहे. लॅब टेक्निशियनसाठी क्वालिफिकेशन बघा 12वी पास, त्याचप्रमाणे DMLT हा तुम्हाला लॅब टेक्निशियन कोर्स झालेला असावा आणि फार्मासिस्ट पदाकरता 12वी सायन्स, त्यानंतर डी फार्मसी झालेला असावं. डी फार्मसी पदाकरता बघा तालुका आर्वीमध्ये एक जागा आहे आणि देवळीमध्ये एक जागा आहे. तर लॅब टेक्निशियन हे वर्धा इथं ही जॉब लोकेशन यांनी दिलेलं आहे. तर वयाची मर्यादा बघा किमान 18 वर्ष ते कमाल 38 वर्ष. अदर कॅटेगरी करता बघा 18 वर्ष ते 43 वर्ष हे कास्ट वाईज आणि फिजिकल हँडिकॅप या कॅटेगरी करता तुम्हाला एज रिलॅक्सेशन एक्स सर्व्हिसमॅन करता दिलेलं आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. तुम्हाला एक्सपिरियन्स हा शासकीय, निमशासकीय तसेच राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत असणाऱ्या अनुभवाचा विचार निवड प्रक्रियेत करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि निवड प्रक्रिया ही थेट मुलाखतीद्वारे होईल. अर्ज स्वीकारण्याची तारीख ही 23/9/2025 आहे. अर्ज स्वीकारण्याचे स्थळ हे राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा परिषद हे राहील. मुलाखतीची तारीख 29/9/2025 आहे आणि मुलाखतीचा पत्ता हा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये राहील. ह्याच्यामध्ये ऑफिशियल वर्धा जिल्ह्याची जी वेबसाईट आहे www.zpwardha.in या ऑफिशियल संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. आणि अजूनही आपला चॅनल कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.